रामपूर गावचे वीर जवान राजेंद्र कांबळे यांचे दिल्ली येथे दुःखद निधन. अंत्यविधी शासकीय इतमामात मंगळवारी सकाळी पार पडणार. गावात शोककळा, ग्रामपंचायतीने केली जय्यत तयारी. रामपूर तालुका चंदगड येथील वीर जवान राजेंद्र गोपाळ कांबळे यांचे दिल्ली येथे दुःखद निधन झाले आहे. दिल्ली येथे कर्तव्य बजावत असताना झालेल्या अपघातात ते गंभीर जखमी झाले होते. 2 दिवस दिल्ली येथील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना काल दुपारी 2 वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. सध्या दिल्ली येथे कायदेशीर सोपस्कार सुरू असून त्यानंतर रात्री विमानाने त्यांचे पार्थिव बेळगावला आणले जाणार आहे. मंगळवारी सकाळी शासकीय इतमामात त्यांचा अंत्यविधी पार पडणार आहे. जवान राजेंद्र कांबळे यांनी रामपूर येथील विद्यालयात पहिली ते 12वीपर्यंत शिक्षण घेतलं होतं. 2006 साली ते सैन्यदलात दाखल झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, आई वडील आणि 3 भाऊ असा परिवार आहे. त्यांच्या निधनाची बातमी समजताच रामपूर गावात शोककळा पसरली असून ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी अंत्ययात्रेची तयारी केली आहे.